गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
गावगावची सुपुत्री श्रद्धा महादेव चौगले या एम पी एस सीतून तहसीलदारपदी नियुक्त झालेले आहे आणि आज कडगावच्या महालक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्तानं या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये तिचं आगमन झालेलं आहे. तिच्यासारखे अजून तहसीलदार या गावामधून जन्माला यावेत अशी प्रार्थना आम्ही महालक्ष्मीच्या समोर केलेली आहे.
मूळचे गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव या गावचे, पण सध्या मुंबई येथे स्थित असलेले महादेव चौगुले यांनी आपल्या तिन्ही मुलांना अपार कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर उच्च शिक्षित केले.
सुरुवातीला चतुर्थ कर्मचारी म्हणून नोकरीला लागलो होतो. त्याच्यानंतर मी विचार केला की ह्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यामधून माझ्या मुलीनं मी जे नोकरी स्वीकारल्या त्याच्यातनं मी पुढची वाटचाल करत सहाय्यक कक्ष अधिकारी या पदापर्यंत जाऊन पोचलो. आणि त्याच वेळेला मी विचार केला की मी माझ्या तिन्ही मुलांना, एक मोठी मुलगी डॉक्टर आहे, दुसरा मुलगा माझा सिव्हिल इंजिनियर आहे आणि तिसरी मुलगी बी ई मेकॅनिकल करून एम पी एस सीची परीक्षामध्ये घवघवीत यश मिळून नायब तहसीलदार या पोस्टवरती आता तिचा कनी नागपूर येथील उमरेड या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. मी घेतलेल्या कष्टाचं माझ्या मुलांनी चीज केलेले आहे.
त्यांची कन्या श्रद्धा चौगुले यांची तहसीलदारपदी निवड झाल्याबद्दल कडगावकरांनी आपल्या या लेकीला सन्मानित केले. तिच्या या यशामध्ये तुमचा मोलाचा वाटा आहे.
काय सांग
तिचा स्ट्रगल तुमच्या शब्दात सांगा.
लहानपणापासून.
लहानपणापासून ती खेळामध्ये खूप हे होती, खेळामध्ये पुढं होती, चिकट होती आणि अभ्यासामध्ये पण पहिला नंबर काढायची. तिच्यामुळं तिला खूप अभ्यासाचं हे होतं. तिला मला पण वाटायची की माझी मुलगी एक डॉक्टर झाला, एक मुलगा इंजिनियर झाला तर ती पुढे एक अधिकारी व्हावं असं माझं इच्छा होतं. माझं हे स्वप्न पूर्ण केली तिनं.
श्रद्धामुळेच कडगावकरांना आणि गडहिंग्लज पंचक्रोशीला पहिल्यांदाच महिला कुस्तीचा थरार अनुभवता आला.
कडगावमध्ये एक ऐतिहासिक दिवस म्हटला तर काय वावगं ठरणार नाही. कडगावची एक महिला जिनं आपलं नाव, कडगावचं नाव राज्यामध्ये सुवर्ण अक्षरात लिहावं अशी कामगिरी केलेली आहे आणि पहिला महिला तहसीलदार म्हणून कडगावमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. खरोखर ही एक वेगळी दिशा ही कडगावसाठी नक्कीच ठरणार आहे. कारण का येणाऱ्या काळामध्ये आपण M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षेसाठी जी तयारी लागणारी जी आपण यंत्रणा आहे ते आपण उभी करणार आहोत आणि त्यासाठी खरोखर मॅडमांचं सुद्धा आपल्याला त्या योजनेसाठी सहकार्य लाभेल, त्यांचं मार्गदर्शन लागेल आणि यांना आदर्श म्हणून एकच काय असे अनेक अधिकारी या कडगावमधून निर्माण होतील, ही एक नक्कीच तुमच्या या निवडीमुळे या कडगाव गावाला प्रेरणा मिळाली असं समजून खरोखर तुम्हाला कडगावच्या वतीने परत एकदा धन्यवाद देतो.
श्रद्धाने श्री महालक्ष्मी यात्रेत सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी होत कडगावच्या मातीशी असलेली आपली नाळ अधिकच घट्ट केली.
स्ट्रगल म्हणजे आईवडिलांनी केलेली लहानपणापासून जेव म्हणजे एवढं जिद्द चिकाटीने आईवडील माझे एवढे स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभे राहिले आहेत. शिपाई वर्गातून माझे वडील सहाय्यक कक्ष अधिकारी या पदार्थी पर्यंत त्यांनी मजल मारलेली. एवढ्या परिस्थितीतून येऊन त्यांनी आम्हा तिघा भावंडांना इथपर्यंत इंजिनिअरिंगचं, मेडिकलचं शिक्षण दिलेलं आहे. ती साधी म्हणजे वावगण्यासारखी तर गोष्ट नक्कीच नाही आहे. आईवडिलांच्या कष्टाचा चीज करायचं होतं, त्यांनी एवढी माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे, ते सार्थकी न्यायचं होतं नक्कीच. आणि माझ्यात ती जिद्द होती लहानपणापासून की मी अधिकारी बनायचे. माझ्या स्वतः मी राष्ट्रीय स्तरावरची अकरा नॅशनल्स खेळलेली, मी खो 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 खोची खेळाडू आहे. तर माझ्यात ती आधीपासूनच एक खेळाडू म्हणून माझ्यात ती जिद्द होती की आपण एक अधिकारी बनायचे आणि आपल्या आईवडिलांचं नाव खूप उंचीपर्यंत न्यायचं आहे. आईवडिलांसोबतच माझे बहीण भाऊ ज्यांनी लहानपणापासून माझ्या प्रत्येक गोष्टीत त्यांनी मला साथ दिलेली आहे. एम पी एस सीचा फॉर्म भरण्यापासून, माझ्यासाठी राज्यसेवेची पुस्तकं आणण्यापासून त्या दोघांनी घेतलेली मेहनत, आईवडिलांनी घेतलेली मेहनत ती त्यांच्यासाठी करून दाखवायचं होतं. वडिला वडील या गावचे आहेत मुळात. दहावीपर्यंतचं शिक्षण झालेलं असलं तरी वडिलांचं ते दहावीपर्यंतचं शिक्षण आत्ताच्या इंजिनिअरिंगच्या किंवा मेडिकलच्या शिक्षणापेक्षा खूपच वरचं आहे आणि त्यांनी इथपर्यंत केले म्हणजे ते खूपच मोठी गोष्ट आहे ती. तर त्यांच्यासाठी या गावा गावातल्या व्यक्तींसाठी भविष्यात पुढे जाऊन मला कधी गडहिंग्लजला येण्याची संधी झाली, गावातल्या लोकांसाठी नक्कीच काहीतरी करण्याची संधी मला मिळाली तर नक्कीच पुढे भविष्यात गडहिंग्लज तहसीलदारपदी येण्याची माझी खूपच इच्छा आणि लवकरात लवकर तुम्ही येईल आणि आपल्या गावात आपल्या गावासाठी नक्कीच विकासाची कामं वगैरे हाती घेऊन आपलं गा गावाचं नाव देशपातळीवर उंचावण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
मॅडम, तुमची पोस्टिंग आता पहिली फर्स्ट कुठं असणार?
मी सध्या प्रोबेशनमध्ये असताना अलिबाग तहसीलदार पदी म्हणून मी पहिले दीड वर्ष मी होते, दोन हजार बावीस ऑगस्टपासून दीड वर्ष मी अलिबाग तहसील कार्यालयात कामकाज करत होते. त्यानंतर मी मालवण मालवण येथे गेले दीड वर्ष मी काम केलेलं आहे नायब तहसीलदार, महसूल नायब तहसीलदार पदी. आता माझी पहिली रेग्युलर पोस्टिंग नागपूर येथे उमरेड येथे झालेली आहे. आणि आपण सर्वांनी इकडे येऊन माझं मनापासून कौतुक केलं, अभिनंदन केलं, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. असंच प्रेम आता पूर्ण लक्ष्मीच्या यात्रेला लाभू द्या, हीच तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, कडगाव.